नमस्कार, स्वागत आहे तुमचं Chulivarchi Rani या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे वांग्याचे भरीत आणि आपली जी रेसिपी आहे ती एकदम अस्सल गावाकडची गावरान चव असणार आहे, म्हणून तिच्यामध्ये आपण काही वेगळं वेगळं ऍड करणार आहेत, म्हणून तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वळूया आपल्या रेसिपीकडे. सर्वात पहिल्यांदा आपण काही वांग्यांना तेल लावून घेतलेलं आहे, कारण तेल लावल्याने ते लवकर भाजतात. आणि हा हे एक लक्षात ठेवा, कारण तुम्ही जे काही वांग्याचं भरीत करताल किंवा भाकर करताल तेव्हा तुम्ही हे गॅसवर भाजताल, पण तो गॅस तुमच्या ना भाकरीला किंवा वांग्याला लागत असतो. या गॅसने तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो, म्हणून गॅसच्या वरती अन्न भाजणे सोडून द्या. कारण आज आपल्या इथं पाऊस आल्यामुळे, आपली चूल भिजल्यामुळे आज आपल्याला याच्यावरच ट्राय करावं लागतंय. आपल्या इथे पाऊस आल्यामुळे आम्ही पहिल्यांदाच ही जी रेसिपी आहे ती गॅसवर करत आहोत. तर चला आपण सर्वात पहिल्यांदा इथे कढई ठेवलेली आहे आणि तिच्यावरती आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि तर चला आता आपलं तेल तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण जिरे टाकून घेऊ आणि त्यानंतर मग मोहरी टाकून त्याला एकदम मस्तपणे कडकडून घेऊ. तर चला आपलं जिरे मोहरी एकदम मस्तपणे कडकडलेलं आहे. तर त्यानंतर आपले काही जे व्हेजिटेबल्स आहेत त्यांना आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. सर्वात पहिल्यांदा आपण दोन कांदे कापलेले आहेत आणि त्यांना एकदम मस्तपणे कढईत टाकून घेऊ आणि त्यांना गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊया. तर चला आता आपला कांदा जो आहे तो एकदम गोल्डन झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊ आणि त्याला एकदम मस्तपणे शिजवून देऊ. तर चला आता आपल्या दोन्ही गोष्टी एकदम मस्तपणे शिजलेल्या आहेत, काळ्या उस्तरने भाजायच्या आहेत. तर चला त्यानंतर आता आपण आपली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि याला एकदम मस्तपणे मिक्स करून घेऊ. आपल्याला एकच काळजी ठेवायची आहे, कारण हे काळं ना हो. आणि त्याही नंतर आपण एकदम गावरान पद्धतीने पाट्यावर लसूण आणि मिरच्यांना बारीक करून घेतलेला आहे, कारण हे एकदम कणाकणामध्ये पोहोचतात म्हणून आपण लसूण बारीक करून घेतलेला आहे. आणि याही मध्ये आपण आपल्या चवीनुसार मीठ घालून त्याच्यामध्ये आपला घरचाच मसाला आणि हळदही घातलेली आहे. आणि याही मध्ये अजून चवीसाठी तुम्ही बैंगन मसाला किंवा मॅगी मसाला यूज करू शकता, पण त्यामध्ये अजिनोमोटो असतो याची लक्षात घ्या. या मसाल्यांमध्ये अजिनोमोटो असल्याने आपल्या शरीराला एकदम हिंसक हानिकारक होऊ शकते, म्हणून तुम्ही हा मसाला यूज करायचा सोडून द्या. तर चला आपलं जे मिश्रण होते आता मस्तपैकी शिजलेलं आहे, तर त्यामध्ये आपण आपली जी वांगी होती ती यांना एकदम सोलून मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया. आणि जर तुम्ही पाहू शकता की आपलं जे वांग्याचं भरीत आहे म्हणजेच बैंगन भुर्जा आहे तो एकदम मस्तपणे शिजलेला आहे. तर चला आता त्याला एका प्लेटमध्ये काढू आणि मग मी तुम्हाला दाखवतो की तो कसा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की एकदम गावरान तडाख्याच्या चवीने कसा एकदम मस्तपणे दिसत आहे आणि एकदम गरम गरम आहे, तर खायलाही मजाच येणार. आणि हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तवर चला रामकृष्ण हरी.